यानंतरची एक मोठी बातमी उद्धव ठाकरेंबद्दलची. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्रीपदासाठी तयार करतो आणि मी स्वतः दिल्लीच्या राजकारणामध्ये जातो असं देवेंद्र फडणवीस मला म्हणालेले होते, असा दावा उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. अमित शहा भाजपचे अध्यक्ष झाल्यापासून भाजपचा सूर बदलला असंही uddhav thackeray म्हणाले. uddhav thackeray नेमकं काय म्हणाले पाहूया. तुम्ही देश पहा, आम्ही Maharashtra पाहतो असं बाळासाहेब म्हणालेले होते. तेव्हापासून भाजप आणि आमच्यात चांगलं सुरू होतं. दोन हजार बारामध्ये माझ्या वडिलांचं निधन झाल्यावर मोदी घरी आलेले होते. दोन हजार चौदामध्ये मोदी पंतप्रधान झाले तेव्हा वाटलं आपलं स्वप्न पूर्ण झालं. पण अमित शहा अध्यक्ष बनल्यावर भाजपचा सूरच बदलला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीआधी अमित शहांनी मला विचारलं, तुम्ही सर्वे केला आहे का? मी म्हटलं आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही सर्व्हे करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व्हे केलेला नव्हता. पराभव होणार असं जर सर्व्हे दिसलं तर आम्ही लढायचं नाही का? भाजपच्या बोलण्यामध्ये मगरुरी दिसत होती. बाळासाहेब गेले, वार करण्याची हीच वेळ आहे असं भाजपला वाटलं. वापरा आणि फेकून द्या हे भाजपचं धोरण आहे. माझ्यासोबत त्यांनी हेच करण्याचा प्रयत्न केला. SHIVSENA चा मुख्यमंत्री होईल असं वचन मी वडिलांना दिलेलं होतं. अमित शहांना हे देखील मान्य होतं. अडीच अडीच वर्षांचं आश्वासन शहांनीच दिलेलं होतं. आदित्य यांना सीएम पदासाठी तयार करतो आणि मी स्वतः दिल्लीत जातो असं देवेंद्र फडणवीस मला म्हणालेले होते. माझ्या लोकांसमोर मलाच खोटारडा ठरवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तर uddhav thackeray यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी अनेक मोठे दावे केल्याचं आता समोर येताना दिसतंय. भाजपनं मला माझ्याच लोकांसमोर खोटं पाडल्याचं uddhav thackeray यांनी या मुलाखतीत म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री पदासाठी तयार करतो आणि त्यानंतर मी राष्ट्रीय राजकारणात जाणार आहे असं देवेंद्र फडणवीसच आपल्याला म्हणालेले होते, असा अत्यंत मोठा दावा उद्धव ठाकरेंनी केला आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.